नमस्कार. केस सुंदर, काळेभोर आणि भरगच्च असावे असं सगळ्यांनाच वाटतं, परंतु आपल्या मल्टिपल प्रेग्नन्सीज, हॉर्मोन्समधील बदलाव, पाळीचा त्रास, खूप रक्तस्राव होणं या सगळ्या कारणांमुळे आपल्याला कधी ना कधी केसांच्या समस्येला सामोरं जावंच लागतं. तर केस सुंदर दिसण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? सगळ्यात पहिली गोष्ट, केस धुताना खूप जास्त गरम कडक पाणी वापरू नका. केस धुताना कोमट गुनगुनं पाणी आपण वापरलं पाहिजे. दुसरी गोष्ट, केस ओले असताना विंचरू नये. केस ओले असताना विंचरले तर केस तुटण्याची, मुळापासून तुटण्याची शक्यता जास्त असते. तिसरी गोष्ट, रात्री झोपताना जर पायाला तुम्ही कांस्य वाटीने मसाज केला, थोडंसं तूप लावून, साजूक तूप लावून कांस्य वाटीने मसाज केला तरी देखील केस तुमचे मजबूत होणार आहे. पायांच्या अशा मसाजला पादाभ्यंग असं म्हणतात. रात्री गाईचं साजूक तूप एक एक थेंब नाकपुडीत टाकल्याने देखील, ज्याला नस्य असं म्हणतात, केसांची मुळं स्ट्रॉंग होतात. तसेच आठवड्यातून जितक्या वेळा शक्य असेल तितक्या वेळा केसांना छान खोबरेल तेल लावणे आणि केसांच्या मुळांची मालिश करणे यामुळे देखील स्काल्पमध्ये रक्ताभिसरण चांगलं होईल आणि तुमचे केस छान हेल्दी राहतील. तसंच केसांना कमीत कमी केमिकल्स असलेले किंवा केमिकल विरहित प्रोडक्ट्सच वापरा. Thank you.